सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मलकापूर. आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर तीन दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जामखेड. आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे वडगाव पेठ. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.